Dhanora एक साधं, शांत आणि मेहनती शेतकऱ्यांचं गाव. या गावात पहिल्यांदाच एक तरुण अधिकारी झाला, ज्याचं नाव आहे आकाश बाळासाहेब साळुंके. आकाशची ही यशापर्यंत पोहोचण्याची कथा म्हणजे जिद्द, संघर्ष आणि कष्टाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणूनच आजच्या नव्या आठवड्याची आणि नवीन दिवसाची प्रेरणादायी सुरुवात करूयात आकाश बाळासाहेब साळुंके याच्या यशाच्या कथेसोबत. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. आकाश संभाजीनगरच्या Dhanora गावात राहायचा. हे गाव जितकं साधं तितकीच साधी या गावातली माणसं, शेती करून आपला उदरनिर्वाह करणारी. अशाच एका शेतकरी कुटुंबात आकाशचा जन्म झाला. शेतकऱ्यांचा मुलगा असलेला आकाश लहानपणापासूनच जिद्दी होता. गावातील जिल्हा परिषद शाळेत पहिले ते सातवी पर्यंत शिक्षण आकाशने पूर्ण केले. मात्र सातवी नंतर गावात शाळा नसल्याने पुढील शिक्षणासाठी त्याला टाकळी कोलतेच्या लाल बहादूर हायस्कूलमध्ये जावे लागले. तिथे त्याने बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं, पण पुढील शिक्षणासाठीचा त्याचा संघर्ष तिथेच थांबला नाही. पहिली गावातील जिल्हा परिषद शाळा, मग टाकळी कोलतेच्या लाल बहादूर हायस्कूल येथून शिक्षण पूर्ण केल्यानंतर बारावी पास झालेला आकाश पदवीचे शिक्षण घेण्यासाठी पाथरीला पोहोचला. पाथरी येथील राजर्षी शाहू महाविद्यालयात पदवीचं शिक्षण आकाशने पूर्ण केलं आणि याच दरम्यान त्याची पावले स्पर्धा परीक्षेच्या जगताकडे वळाली आणि तो स्पर्धा परीक्षांची तयारी करू लागला. पण प्रवास इतका सोपा नव्हता. घरच्या परिस्थितीमुळे आकाशला आपले वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी अभ्यासासोबतच काम करणे भाग होते. छत्रपती संभाजीनगर येथील गरवारे कंपनीत काम करत असताना त्याने MPSC च्या परीक्षेला तयारी केली. कंपनीतलं काम संपून आल्यानंतर आकाश MPSC चा अभ्यास करायचा. अपार मेहनत, जिद्द आणि कुटुंबाच्या आशीर्वादाने अखेर आकाशची मेहनत फळाला आली आणि MPSC च्या माध्यमातून यश मिळवत महसूल सहाय्यक पदी त्याची निवड झाली. शाळेत शिक्षण घेत असताना अनेक अधिकारी पाहायचो, त्यामुळे आपणही असेच अधिकारी व्हायचे हे लहानपणापासूनचे स्वप्न होते. शिवाय आई वडील शेतकरी असल्याने त्यांना सोडून बाहेर राहून काहीतरी करून दाखवायचे हे स्वप्न मनाशी बाळगून होतो. आज माझी व आई वडिलांची इच्छा पूर्ण झाली असं म्हणत आकाशने यावेळी त्याची भावना बोलून दाखवली. तर त्याच्या आई वडिलांच्या आनंदाला देखील पारावार राहिला नव्हता. माझा मुलगा मोठा अधिकारी होईल हे स्वप्नात पण वाटलं नव्हतं, पण त्याने त्याच्या मेहनतीवर सगळं शक्य करून दाखवलं. शेतीत कष्ट करणाऱ्या आमच्या पिढीला शिक्षणाचं महत्त्व कळलं नव्हतं, पण आकाशने शिक्षण घेऊन आमचं नाव काढलं अशी भावना यावेळी आकाशच्या आई वडिलांची होती. तर निरक्षर असलेल्या शेतकरी आई वडिलांच्या मुलाने MPSC च्या माध्यमातून यश मिळवत महसूल सहाय्यक या पदाला गवसणी घातली. त्याची कहाणी केवळ त्याच्या गावासाठीच नाही तर अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. संघर्ष, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं हे आकाश साळुंकेने दाखवून दिलं आहे. तर तुम्हाला आकाशची ही success story कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.